आणि शाखांना भेटी दिल्या, त्या प्रत्येक ठिकाणी जाहीर सभेचं स्वरूप आपोआप प्राप्त झालं. हजारो लोक, शेकडो शिवसैनिक प्रत्येक ठिकाणी जमले. अंबरनाथ असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, कळवा असेल, या प्रत्येक ठिकाणी कल्याण मतदारसंघामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांना जो उदंड प्रतिसाद मिळाला तो पाहता कल्याण हा शिवसेनेचाच आहे, लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचाच राहील, खऱ्या शिवसेनेचा, डुप्लिकेट नाही, हे काल पुन्हा एकदा स्पष्ट झालं. आणि कल्याणची बांधणी होत आलेली आहे पूर्णपणे आणि लवकरच कल्याण लोकसभेचा उमेदवार कोण हे सुद्धा जाहीर केलं जाईल उद्धवजीकडून. मी इथे आज यासाठी आपल्या समोर आहे, जो निकाल शिवसेनेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक संताप आणि चीड व्यक्त झाली. विधानसभा अध्यक्षांचे पुतळे जाळले जात आहेत, त्यांना तिरडीवर टाकून त्यांच्या अंत्ययात्रा काढल्या जात आहेत. ही लोकशाहीची अंत्ययात्रा आहे किंवा राज्यघटना वधस्तंभावर चढवली आहे, अशा प्रकारच्या भावना लोकांच्या मनामध्ये आहेत. अत्यंत खोटेपणाचा कळस म्हणजे हा निकाल आहे. महाराष्ट्रामध्ये कधी विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा निघाली नव्हती. विधानसभा अध्यक्षपद हे एक संवैधानिक पद आहे. या पदावरील व्यक्ती ही कधी पक्षपाती नसते, निष्पक्ष असते. पण राहुल नार्वेकरांनी सर्व मर्यादांचं उल्लंघन केलं. आज मी सामनात ते लिहिलंय. या सगळ्याची चिरफाड करणारी एक महापत्रकार परिषद हे का घडत आहे? विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा का निघते आहे? विधानसभा अध्यक्षांना तिरडीवर टाकून लोक स्मशानाकडे का निघालेले आहेत? हे चित्र जरी महाराष्ट्राला शोभणारं नसलं तरी का घडताय? या संपूर्ण निकालाची चिरफाड करणारा करणारी एक पत्रकार परिषद, महापत्रकार परिषद उद्धव ठाकरे हे जनतेच्या न्यायालयात घेणार आहेत. सोळा तारखेला सायंकाळी चार वाजता वरळीला डोम सभागृहामध्ये डोम सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित असतील.
कायदेशीर क्षेत्रातले काही प्रमुख लोक उपस्थित असतील आणि जनतेला आमंत्रण देण्यात आलेलं आहे. जनतेच्या न्यायालयामध्ये या निकालपत्राचं या निकालपत्राची चिरफाड होईल. या संदर्भात अधिक माहिती स्वतः आम्ही उद्या पुन्हा एकदा आम्ही, ही तर अधिकृतच आहे, पण स्वतः उद्धवजी सुद्धा याच्यावर चर्चा करतील, आपल्याशी बोलतील. पण देशातल्या इतिहासातली अशी खुली पत्रकार परिषद ही प्रथमच महाराष्ट्रामध्ये डोम सभागृहात माननीय उद्धव ठाकरे घेत आहेत जनतेसमोर. बोला,
पक्ष राहिला नाही म्हणून दौरा करत आहे.
पक्ष आहे म्हणूनच दौरा होतोय. पक्ष जागेवर आहे, कार्यकर्ते जागेवर आहे, शिवसैनिक जागेवर आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दौरा होतोय. तो मुख्यमंत्री काय बोलतोय तुमचा? तुमचा पक्ष कुठे आहे? चोरलेला, Choricha Maal, हा हपापाचा माल, तो तुमचा पक्ष. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष उभा करा, स्थापन करा आणि मग बोला. चोरलेला पक्षावर डिंग मारू नका, बरं का? स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा. होय, मी Eknath Shinde, हा माझा पक्ष, हे लोक मी निवडून आणले, हे माझं राजकारण. मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा ना तर अजून कशात शिरा, पण तुमचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवावी. मग ते Eknath Shinde असतील ना तर अजित पवार असतील, बरं का? कोणी काकाचा पक्ष चोरतोय, कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतोय, हा ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकदीवर, ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्या समोर उभे राहा.